लक्ष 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 लक्ष.
शिरवाडे वणीत पुढील वर्षासाठी 2 दिवसीय कुसुमाग्रज महोत्सव. शिरवाडे वणी ठरले कवितांचे गाव. निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी मराठी साहित्य क्षेत्रातील दिग्गज कवी आणि ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त साहित्यिक वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या नावाने शिरवाडे येथे पुढील वर्षापासून 2 दिवसीय कुसुमाग्रज महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी याची घोषणा केली असून ग्रामस्थांनी या महोत्सवात सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन केलं आहे. मराठी भाषा विभाग, राज्य मराठी भाषा विकास संस्था आणि ग्रामपंचायत शिरवाडे वणी यांच्या संयुक्त विद्यमाने शिरवाडे वणी गावाला कवितांचे गाव म्हणून घोषित करण्यात आले. त्यानिमित्त कवितांच्या पहिल्या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार दिलीप काका बनकर, राज्य मराठी भाषा विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, सरपंच दिलीपराव खैरे, माजी आमदार हेमंत टकले, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे आणि विवा शिरवाडकर यांची नात पियू शिरवाडकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री उदय सामंत म्हणाले, शिरवाडे गावाला कवितांचे गाव म्हणून घोषित करण्यात आलं आहे. येथे पहिल्या कविता दालनाचं उद्घाटन झालं असून पुढील 3-4 महिन्यात संपूर्ण कवितांचे गाव पूर्णत्वास जाईल. गावातील प्रत्येक विद्यार्थ्याने येथे येऊन कवितांचे वाचन करावे. यामुळे वाचन संस्कृतीला चालना मिळेल. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त दरवर्षी येथे कार्यक्रम आयोजित केला जाईल, असंही मंत्री उदय सामंत म्हटले. याशिवाय संत तुकाराम महाराज यांचे सर्व अभंग लवकरच ई-बुक स्वरूपात उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाचा निर्णयही मराठी भाषा विभागाने घेतला असल्याची माहिती मंत्री सामंत यांनी दिली. कुसुमाग्रजांच्या साहित्य वारशाचा गौरव करण्यासाठी आणि मराठी साहित्य संस्कृतीला नवा साज देण्यासाठी शिरवाडे वणी गावात उभारला जाणारा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरणार असल्याचे सरपंच दिलीपराव खैरे यांनी सांगितलं.
मी सरपंच दिलीप खैरे, शिरवाडे वणी. दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी मराठी भाषा महाराष्ट्र राज्य मंत्री उदयजी सामंत यांनी आमच्या शिरवाडे वणी गावाला भेट दिली. तसेच त्यांच्या हस्ते कवितेचे गाव दालन क्रमांक 1चे उद्घाटन पार पडले. त्यांनी शिरवाडे वणी हे गाव कवितेचे गाव म्हणून घोषित केले. मी त्यांचे आभार मानतो. तसेच दरवर्षी 2 दिवस कुसुमाग्रज महोत्सवाचे आयोजन करण्यास सांगितले, ते आम्ही दरवर्षी नियमितपणे करू. धन्यवाद.
उदय सामंत यांनी हे आमचे गाव कवितेचं गाव घोषित केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि तसेच दरवर्षी 2 दिवस इथे कार्यक्रम राबवण्याचे त्यांनी घोषित केलेले आहे. ते आम्ही सर्व ग्रामपंचायतीच्या योजनेने आम्ही राबवणार आहोत. तसेच आज IG साहेबांनी इथे भेट दिल्याबद्दल त्यांचे बी मी खूप खूप आभार मानतो.
वाचनालयामध्ये पुस्तकांचं एक दालन या ठिकाणी सुरू झालं आणि दरवर्षी हा कार्यक्रम 2 दिवस साजरा करण्याचा मंत्री महोदय सावंतजीने जी घोषणा केली त्या घोषणेचा खरोखर खूप आनंद होतोय. आणि या 2 दिवसामध्ये काही कवींचं संमेलन या ठिकाणी भरावं अशी अपेक्षाही मी या ठिकाणी व्यक्त करते.
कालच आमच्या येथे श्री उदय सामंत मंत्री यांनी जे शिरवाड्याला कवितेचे गाव हे संबोधित केले, त्यानुसार त्यांनी सांगितले, महाराष्ट्र शासनाकडून दरवर्षी 2 दिवस कुसुमाग्रजांच्या नावाने हे कवितेच्या गावात 2 दिवस कार्यक्रम झाला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. गावकऱ्यांनी पण हो म्हटलं. तेव्हा गावकऱ्यांनी पुन्हा एकदा दरवर्षी 2 दिवस हा कार्यक्रम साजरा होईल असे सांगितले. त्यांचे त्याबद्दल आभार मानतो.
नमस्कार, मी अभिजित निफाडे. काल मराठी दिनानिमित्ताने उदय सावंत यांनी काल शिरवाडे वणी गावाला भेट दिली. तरी आमच्या गावाला कवितेचे गाव म्हणून ही एक नवीन ओळख दिली. काल कुसुमाग्रज वाचनालय यांचंही उद्घाटन त्यांच्या हातून झालं. खरंच खूप आनंद होतोय. त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.